कॅमेरा सोडू बरी कडच त्रास होईल.
व्हिडिओ शूटिंग चालू आहे, आवाज जाईल आपला उगाच त्यात.
चालू केली आता. जाता आवाज आता. हे घे आगमन होत या.
मोबाईलवर चालू आहे ते, एवढं लॅपटॉप नाही यांच्याकडे.
हे नाही का, ते नाही का ठोकळा मोठा?
काय करायचं ते घर आहे का?
क्लिअरिटी दिसते.
चष्म्याची प्लेअर आहे ती. हळू जाऊ द्या, गडबड करू नका.
नाही, पाण्यापाशी गेल्यावरती काय?
थांबव देवा बघ.
थांबा.
नील बस कर. बस दिसतं बस.
हा, नाही दिसत नाही अण्णा, पडचाल निवांत जावा गावाकडे. इथं उभं राहते.
हरिपाठ चालू करा गाण्याला.
नाही, अण्णानं वाचला आणि ये नाही काय करते गारव्याला.
एकट्यानेच का?
एकटे.
आमच्या इकडे वाचले चिली पिली लय झाली बघ आता.
चौकात चौकात पाण्यापाशी गेले वाटाले, थेंब वरनं पडायला.
क्रिशिंगच्या प्रश्न पाणी यायला बरं का.
हा, वरी आहे झरा एक, ती खाली पाणी आले.
कृषी आले का?
हा,
वर
हो का?
तिथे एक बारक्या झऱ्यात नाही आलं ठीक आहे.
बारका झरा लागलेला, दहा इंची मधलं लागलेलं पण. हां,
आता दिसायला ती कटर फिरत गेले त्यो.
हा, गोल फिरत गेलं तर.
हा,
बारका आहे, बारका मोठा आहे.
काय
बारीक आहे, बारीक वाटतं.
जरा बारका पिळे पिळे पिळे.
जरा बारीक.
सावकाश सोडा की जरा.
पाणी पाणी आलं, पाणी गेलं पाण्यात.
हे आपण खाली कुठे गेलं पाण्यात?
नाही नाही, थांबा.
हा, मी कशात आहे?
नाही, पाण्यात नाही जायला, पाणी पडाले.
हे का?
आता गेलं की.
पाण्यापाशी जाय.
आताच गेली
पाण्यात नाही जायला, पाणी
यो हो हो हो.
म्हणून
बघा आता दिसतंय खाली.
हा,
आता
हे काय खाली पाणी येते.
किती राव पाणी, किती राव बघा,
किती फुटावर आहे पाणी?
किती आहे बघा, चेक करा.
मीटर मीटर चेक करा.
हिथं पाणी आप हा हिथं
हे.
पाण्यात
येताना बघू, येताना बघू पाणी किती आलं.
बरं ये.
बरं बरं, येताना बघा. आता बसले खाली.
तरी साठ फुट आहे पाणी.
साठ. हा, पाईप किती टाकला केशिंग?
चाळीस.
मग बारा बारा त्यांनी म्हणते.
तुरटी कुठे बी अडकली.
नाही, तुरटीने निवळ झाले पाणी लागा आता, एवढं निवळ पाणी होत नाही.
हा,
तुरटी टाकली बाबा अडीच किलो.
अरे एक ना एक ना एकनाथ महाराज नाही
तुरटी <laughs> मी एक केलं चांगली अडीच टाकले.
ठीक आहे, मग तर ती काय निवळ संग झाली.
कुठे बी ते
तुम्ही एक एक सांगितली होती का?
हा,
हे ना आणली, ते ना आणली, दोन अडीच किलो टाकली आहे.
म्हणतो पाणी निवड झालं लवकर.
लय निवळ झालं आपलं प्याचे पाण्यात दिसायला.
एकच सांगितलं होतं.
आणि पाणी प्यायला चांगलं होतं तुरटी टाकल्यावर बी.
कुठं आहे?
खरं
पाण्यात गेलं नाही अजून?
हा,
हम्म?
गेले.
नाही, आपण
तुरटी आवर्जून भरून
पाण्यात
एक दिवस खाली
टाकायचं.
मगाच नाही तुझं का आता काय बघायला रे?
सोडू की, पण एक दिवस खाली सोडून देऊ.
पाण्यात आहे दादा, पाण्यात आहे की.
होय.
हां, पाण्यात आहे.
पाण्यातच चालले रे ते.
नाही ना, ते साईडचं दिसायला लागलंय.
हो, रानले भरायला लागलं बरोबर होतं.
नाही, भारी आहे रान.
रान नुसतं
मग साईडचं जसं आहे
नंबर.
पाचशे आहे.
तसंच खाली दिसणार.
लय खट लागलं हो.
अरे, पाणी लय निवळसंग झालेलं.
आपण बोलला सगळं रेकॉर्डिंग होतं का?
अरे तुरटीनं
मग
आता सर चालू सर.
हम्म.
मग पूर्ण का पाणी रेकॉर्ड होते पण.
तुरटी तुझं आता जर घाण पाणी आलं असलं का
थांबा थांबा, वरी घ्या थोडं, वरी घ्या थोडं.
झरा बा धावते बाबर.
काय नाही, रान आधी बदललेलं.
Okay sir,
असं आहे काय? जाऊ दे.
काहीच नाही अडचण तर काही नाही.
नाही नाही नाही, जाऊ दे. हॅलो, राम राम.
रेकॉर्डिंग होते.
लय भारी झाले.
पाटील चव्हाण.
शिरा दिसायला लागलेत पडलेले.
कटर दाबत नाही
कुठनं?
ये
पूर्ण असते का?
झरा बिले भारी दिसते रे.
जरा बी दिसते का?
हा, सगळं दिसते.
झरे दिसते, कुठं पडदा तुटलेलं दिसतंय, सगळं दिसतंय.
लाईट याकडून चाललंय का?
हा, लाईट त्याकडे
नाही, कॅमेरा गोल फिरत ना.
हे वायराला अडपल येतं का, त्याच्यामुळे फिरते कॅमेरा.
ती गोल फिरत, गोल फिरावं लागतं आपलं सगळं कळायला पाहिजे.
ही काय त्रुटी अडकली वाटतं ना?
तिथं काय हो?
तुरटी थांबलेलं आपण खबू डुबू.
हां, त्रुटी थांबली. खबडोबा त्रुटी थांबली.
हां,
ती पांढरी तुरटी चालू.
हम्म, जास्त टाकल्यामुळे.
उलट म्हणतो पाणी निवड झालं एवढं.
आम्हाला झरा दिसू द्या, बाकी काय तिकडे आता चालूला.
जरा फिरवून बघ.
पडदा तुटला माझ्या.
कसला आहे पडदा?
धरा नाही तिथं, पडदा तुटला
जरा जरा
गाणी मुलं
चांगला आहे पण भतगाडा तर नाही की.
चांगला.
नाही नाही बघा नाही.
बघा.
पण च्या इकडून जसन बघितलं ना त्याला साईडला इकडे इकडे.
मला किती
हॅलो, उभे चिर नाही बरं का?
हां,
उभे उभे चिर नाही, उभ्या रान फाटलं ते बाई,
कट कटर बी तसंच हो ते.
उभे चिरणे म्हणजे
रान फाटलेलं उभं बळ पडलं.
हां हां,
चांगला आहे खट.
त्यातनं पाणी असतं,
हिरिसांचं कसं असं उभ्या वळ्या असतं तसं
त्यात पाणी असते का?
त्यातनं पाणी असतं. मी एक ठिकाणी बघितलं तिकडं.
हां हां आपण म्हणतात ते खाली आले उतरले.
बळ जाऊ ते.
अरे लय उतरली खाली ती नळी, ती चिर.
हां,
शिर मग जिथवर पडदा अहो इथे एक लागली आता, अहो चीर लागली.
जरा कुठे दिसा.
उभी चिरले ते बोरला बरं का.
चांगला आहे मग.
लय लय
हा, चांगला असतं उभी चिर असलेला.
Okay sir.
उभे चिर तर रान बी चांगलं असतं, कवाच बोर अडकत नाही,
नाही, आम्ही बघितलं की ते पूर्ण पाषाण निघाले.
मोटर बी कवा अडकत नाही उभे चिरमध्ये.
किती गेला आता?
आता कुठे शंभर इडची गेलाय,
लांब आहे अजून.
लांब आहे. हळूहळू थोडा मी, नाहीतर काय दहा मिनिटं थोडा पटा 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 काय लागायला लागला.
नग नग गडबड करू नका. हां ना ना
हे तर लाल पडदा.
लाल लाल थोडं बरं का.
पण बरं आहे की भतगड नाही की.
खटा खटा
तिसरा
नाही नाही,
खटा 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 आहे.
तिसरा चौथा दिवस आपला
अहो ही तुरटी थांबलेली
हम्म खरं लय टाकली रे पोराने,
नाही बरं केलं टाकली
म्हणून तर एवढं क्लिअर दिसाले.
ती, <laughs> नाहीतर निवड दिसलं पाणी.
हा मग तुरटी टाक.
सकाळचं टाकलेलं काय?
हा दोघा चौघांनी टाकले, एकाने नाही.
ते गाडी कशी लावली होती?
गाडी का अशी होती. आत्ता तर खाल्लंय, आज खाल्लंय.
बर
हे काढलं इथलं होतं का, काढून गाडी लावली.
हम्म बर खाली बस की तू.
आणि पाणी इथं सांगा लागलं ते पानाड्या त्याला म्हणलं घ्या तर त्याने बी पाणी बी उसाळी तशीच मारले
मोबाईल फिट व्हायला.
हम्म
गाण्याच्या अंगात आले.
कुठं काय वाटलं तर सावकाश घ्या जरा.
हा,
असं म्हणजे कसा
लाल लागला अजून, लाल लाल
हो ते पट्टा लागला बघ लालचा थोडा.
हे जे आहे का, हे लाल आहे का, हे ह्या साईडनं पण दाखवा असं थोडं.
हा,
लाल पडाले ना खाली. ठीक आहे.
नाही नाही, वर घ्यायला कॅमेरा मी
सावकाश सावकाश.
कॅमेरा वर घेण्यामुळे तसं दिसायला.
फिरून बघायला.
म्हणजे खडा कसा आता ही प- एक साईडनं दाखवला
लाल पॉईंट दिसाल तर की हो कॅमेरेवाले नाही.
नाही एवढं नाही, पण ते बुजणार नाही, पडणार नाही, खट आहे ती.
हां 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 जाऊ द्या.
लाल पाच पाच दहा दहा फूट लांब असतं लाल, एक एक बिर नाही लांब,
हां हां नाही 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 थोडं काय ते आणि खटमधला आहे.
थोडं होती खट आहे. प्रत्येक बोर लाल असल्याशिवाय पाणी बी लागत ना बरं का.
हां
काय भानगड आहे.
लाल मध्ये पण फरक आहे कुठनं का.
काय काय बोरला एवढं फुल पास नसतं, पण पाणी नसतं बोरला, नसतं नसतं.
नसते पा पाण्या त्या बॅरोमध्येच ना.
जेव्हा पडदा तुटला तेव्हा पाणी येतं.
हा.
क्षार लय दिसायला इथं आता तुरटीचा.
हा बोल की. हा बोल. इथं मंदिरापाशी, आपल्या एक नंबर मंदिरापाशी ते बोल.
झाला दावा हो आम्हाला.
हा, सोडला सोडला.
अजून आलंच नाही ना. उभं फक्त उभे राहा गेला बघा.
चालेल चालेल, सोडा सोडा ये.
तीनशे चाळीस लागला आपला.
तीन चाळीस लागला.
पाठीचा.
एक नंबर मंदिरापाशी आहे इथे ये.
ही वायर किती आहे तुमची?
हजार फुट आहे.
अर्धे गेले का नाही?
तुला वायरावून काय करते?
हम्म.
आपली येड झाली बघा मीटर काय त्याला.
अंदाज काढा अंदाज.
अरे ह्याच्यावर मीटरचं माप आहे रे.
नाही कळतंय आपल्याला.
लगेच कळतं आपलं इथं संपलेला बोर.
हं.
तरी सांगा बरं आता बघून एक.
सांगतो की.
काय नाही जाऊ.
लई फास्ट सोडू नका, थोडं जरा सावकाश सावकाश
शांती होऊ द्या मग.
सावकाश जाऊ दे.
सावकाश सोडा जरा.
हा, मीटर बघतो मी.
काय बघायची गरज नाही, चला टेकल्यावर बघ.
नाव थांबावं ना ना
हा, बघू दे की आता काय करा.
नाही नाही, आपल्याला ह्या
एकशे पाच गेले.
एकशे बरं.
पाणी किती लागलं रे? साडेतीनशे.
हम्म.
साडेतीनशे.
एकशे पाच तीनशे जवळ गेलं बरं का.
हम्म.
तीनशे जवळ.
हम्म.
एकशे पाच मीटर का?
हम्म.
हम्म. तीन पॉईंट अठ्ठावीस.
हम्म, आता जरा दिसेल बघा जरा काय तुरटीच्या तर. हां,
आला बघा धरा तुम्ही म्हणलं मध्ये.
नाही, तुरटी ती काय त्यावर थांबले की.
ए धरा आला बघा तो मध्ये.
हम्म.
कुठं हो?
तो काय
ठीक आहे, तुरटी थांबली त्याच्यावर.
हं.
दिसला खड्डा.
हम्म.
चौकूनच आले का पाणी बाबा तिथं.
शांत आहे. त्याच्या बोकाने पाणी मरण कसं हलवलं पाणी.
हम्म.
धरा बोकाने पाणी एवढं चाललं वरी.
कुठं लांब आले वर पाणी.
साठ फुटाला पाणी.
हे दिसला धरा बघा.
हा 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 हा.
हां,
अहो, हे तुरटी थांबले सगळी त्यावर.
तुरटी थांबले धरा बघायचं.
चला खाली.
जाऊ दे.
हे किती वर आहे जरा आपलं? एकशे हां
एकशे पाच मीटर झालं.
हम्म.
पाणी मशीन टाकले, मोटर टाकले, पाणी बघा.
हम्म, पाणी आता चालू आहे.
तीनशे तीस झालं.
पकडून नेणारी पोर आहे ती.
बरोबर आहे.
ठीक आहे.
एकशे अकरा एकशे झाला.
त्यात पाणी इथं मोटर बसवली की पाणी
एकशे अकरा मीटर झालं.
एकशे दहाला धरा ते.
एकशे दहा मीटर.
म्हणजे तीनशे
नाही नाही नाही, एकशे दहाला
तेव्हा अजून एक आला,
पंचवीस.
जरा नाही.
अजून एक आला बघा इथं.
एकशे दहा मीटर का फुट?
हां, मीटर मीटर
हम्म.
एकशे दहा फूट.
एकशे दहा मीटर.
म्हणजे तीस सव्वा तीनशे.
एकशे दहा आणि एकशे अकरा एक.
ही झरा आहे का अजून?
हा धरा बघा एक.
म्हणजे च- हम्म.
हे बागदाड आहे.
ते खडा आहे का तिथं फुक आहे हे आपलं तुरट असलेले सगळं पांढरा धावला आहे तिथं.
हम्म. लय टाकली हो ह्याने.
असं टाकू दे हो हे का जेवढं खड्डं दिसतं हे हे सगळं धरा दावा हे खड्डा आहे ते.
हम्म. च- म्हणजे भाताकडं झराच आहे किती?
हा धरा हे.
हां, चला खाली. <laughs> तुरटी लय झाली लागा.
आता खाली तुटली झाली हो इथनं.
काय ते टाकायला सुरुवात काम.
ती खाली जाऊन बसते ना सगळे.
इथपर्यंत पाणी वाहत होतं बरं का. ह्याच्या खाली पाणी जागा शांत झालं इथं.
हम्म.
अजून थांबलं.
या पाहिजे झाला.
इथं काय दिसेल पांढरा?
तुरटी जागी काय.
हळू सोडा. हां, हम्म, साठ फुटाला पाणी.
काय लावलंय हो पप्पा या वायरला?
साठ.
खाली दिसायला लागलं.
ए ते मोठे पोकळे बरं का.
पाण्याचा कॅमेरा.
पाणीच आहे काय?
आहे का
उघडे का?
पोकळी आहे का?
बाय दादा.
थांबा की, पोकळी बघा की.
दादा?
थांबा की.
पुकळ्या म्हण इथं बघा.
किती अंतरावर?
आणि इथनं काय झालं, पाणी गडोळा खाली.
हा.
इथनं पाणी गडोळा झाले.
मग का दळा लागले का खाली पाणी?
हे बघा कॅमेराला पकडलं हा बरं का. ती मोठा भर भरा बरं का हे.
लाल दिसायला ती
लय मोठा झरा आहे.
हे मोठं लय मोठा धरा लय मोठा धरा झाला कॅमेरा
फिरवाले पाणी आहे?
हा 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 हाय हाय हाय.
पकडला का.
म्हणजे चारशे आसपास असेल ही.
थांबा एक मीटर सांगतो.
हे हे तुरटीच्या खाली आहे बघा.
मीटर सांगतो मीटर.
चारशे चारशेला चांगला दुसरा तुटला होता ना भाऊ? चारशे आसपास दुसरा तुटला होता.
ते मोठा झरा आहे बघ.
एकशे पंधरा.
एकशे पंधरा गुणिले सव्वा तीनशे सव्वा तीन कर.
एकशे पंधरा तीन
पाचला एक आहे, एकशे दहाला एक आहे, एकशे पंधराला एक.
नाटक करायला होता.
जरा
एकशे
तीन पॉईंट अठ्ठावीस.
अं, हे काय झरा का पोकळ आहे?
मोठी पोकळी बी आहे, झरा बी आहे, दोन्ही बी आहे.
तीन पावणे चारशे. हम्म.
लाल आहे बरं का हे?
हा हा.
होय होय, लाल जास्त आहे बरं का इथं.
चाललंय तुरटी खाली चालली आपली.
तुझं खडं किती चालले तर खाली बघा की अजून.
मोठं मोठं खडं आलं
हे किती फूट झालं?
किती फूट झालं रे?
सहा पावणे चारशे.
पावणे चारशे. त्या पोकळे पण मोटर सोडणार बरं का, ह्यातनं लाल वगैरे पडतं
काय बघायलंय बाळ?
पडतंय.
पडतं.
पावणे चारशे त्याच्या वरी सोडावं लागेल का?
वर सोडायचे हा.
साडेतीनशे चालतंय.
हा चालतंय.
चार इंची जाते काय नाही चार इंची.
तरी पण ना आपला का पाणी
बरं बघा बघा तर खाली बघा, सोडा टेकू द्या खाली कॅमेरा.
उन्हाळा सोडा की खाली.
हा पूर्ण उन्हाळा सोडा.
हा उन्हाळा सोडा की खाली.
कारण हे नाव पूर्ण पाणी गडोळा खाली.
किती खोल
वर संपत आला खाली.
नाही ना आपलं चारशे चाळीस आहे.
असं ते मग तेवढं पन्नास फूट वर खाली.
ह्याच्या पण ह्याच्यात लाल दिसणार ना आपल्याला कुठं अजून?
आता नाही लाल.
पाणी गढूळ दिसणार.
लाल खडं.
पाणी आहे का पाणी
आता नाही खाली लाल.
लाल नाही, खट आहे खाली.
म्हटलं.
ए हाता हात मोकळा सोड, अरे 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 जोकर.
हात मोकळा सोडा.
सिद्धू.
हळूच पायानं छोटा मारला की तिने. पाणी खरंच गडूळ आहे खाली.
गाडीला पाणी भरून.
काय दिसत
तेवढं लांब तुरटी गेली नाही खाली.
थांबलं थांबतंय
ते वरी सांधणी थांबली वरी.
तुरटी.
ते तिथे बी गेली खाली.
तुरटी पांढरे काय दिसत
हो.
हा
राम आपल्या पाण्यात इकडे इकडे
तुरटी गेली. आणि ती पोकळीतलं पाणी पलीकडे गेलं, खालचं पाणी गेलं नाही. खालचं पाणी जागायला थांबलं.
वर जरा आहे का पण?
पाणी पुढे सप्लाय व्हायला का?
होय.
हे बघ, जमिनीच्या खाली किती पाणी.
असं आहे.
पावणे चारशे संपलं झालं, पावणे चारशे.
वायर, कॅमेरा.
एकशे पंधरा म्हणलेलं.
असा आडवा झाला.
हा त्याच्या खाली गडोळ पाणी, नंतर हे पाणी निवळा लागतं मग.
हा हा राईट.
म्हणून म्हणलं मोटर वर ठेवा फक्त खाली
कॅमेरा या वायर.
सव्वा चारशे पर्यंत.
पण कशाने
पावणे चारशेला आपलं पोकळी दिसली.
पावणे चारशे, सव्वा चारशे.
तीनशे पन्नासला सोडा फक्त.
ही वायर त्या
तीनशे पन्नास फुट सोडा.
साडेतीनशे.
बोलो.
पाणी दिसत नाही क्लिअर आता.
गडूळ झालं पाणी.
मोकळं दिसत होतं आपल्याला.
पाणी गडूळ झालं खाली.
नाही नाही तुम्ही म्हणलेलं खरं आहे.
पाणी वाहत नाही हो, पाणी संपलं नाही आता.
हा.
चारशे फूट आहे. जा दुकान इथनं खाली टाकू दे बारका. मग पाणी
दिसेना आता खाली खडूळ.
मग खदत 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 बघ, बांगलादेशकडे जाईल.
टेकले टेकले. हम्म, टेकले.
दाखवा बरं अजून एकदा.
तुरटी तुरटी नाही तिथे खाली. तुरटी गेली खाली.
टेकलं पाक.
हा बाळ खरा मखर.
बघा बघ किती आहे. क्लिअर सांगा. मापा.
मोकळा मोकळा बरोबर सांगा, मोकळा कळतो.
हं, टेकलेला तेवढं सांगा.
म्हणजे मटेरियल पडलेलं कळतं नाही हो.
एकशे छत्तीस.
एकशे तीस आहे का?
नाही, थांब.
एकशे तिथं बरोबर आहे का इथं एकशे?
एकशे छत्तीस, हां, एकशे छत्तीस गुणिले तीन पॉईंट पाच आहे.
अठ्ठावीस.
बरोबर आहे, बरोबर आहे का मागे?
किती झालं?
चारशे शेहेचाळीस, आपलं चारशे पंचेचाळीस मध्ये.
बदला ना बाबा.
बरोबर आहे की? चांगला आहे.
चला, गोंधळा लागा.
सावकाश काय त्या पुकडी पशी आहे ना.
अजून एकदा
अजून अजून थांबा.
कसं कसं आहे काय ते नेमका आणि झऱ्यापाशी पण दाखवा. आता तुमचे तुम्ही कुठं कुठं तुम्हाला माहिती आहे, झरा कुठं कसा आहे.
थांबा थांबा थांबा, पाहुणा आपदा लागला इथे खाली, जरा दामन.
हळूहळू करतो.
जवळ जवळ धरा की.
सावकाश सावकाश, घाबरणे करू नका पाहुणा.
नाही, थंड वाजायला हो.
होय, चहा सांगू द्या.
तर मग.
नाही, ती नाही चलत गारच्या.
ए, गार चहा पित नाही ते आपल्या गावात कोणी बाबा.
बाहेर वाढता जरा.
मग रबर स्टँड ठोकाले बघितलं का?
तर मग, तर जावा.
लय मारतीत बरं का, लय मारतीत ना. नाही, बंद झाले ते. ते आपला आवाज जात नाही, कट करायचं.
करू आपण रेकॉर्डिंग.
हा, माहिती वरी यायला काढतो त्यांच्याकडून लालवर बघायचं.
तेरा मिनिटं झालं. ऑडिओ चालू आहे की?
चालू आहे ऑडिओ रे.
बंद केला मी.
आपण बोलला सगळं रेकॉर्डिंग.
होतं होतं, सिस्टीम केली त्याला तशी. आता जरा थोडं पाणी निवळ आलं बरं का.
रामा आणि तशी.
हे पाणी निवळ आलं.
थोडं आलं जरा, आता आलं बघ बरोबर.
निवळ आलं पाणी.
थांब थांब गोट्या.
कवा सांगितलं?
इजे इजे, वड वड, हळूहळू हळूहळू हळू वड.
हळू की गोट्या.
हा, आला बघा पावणे चारशे.
धरा.
हा, पुकळे पुकळे बिन धरा बी दोन्ही बी.
पाणी.
तिथनं पाणी निवळ दाखवत आहे.
हा हा.
आणि त्याच्या वरचं एकशे पंधरा आहे का, तिथनं लय निवळ दाखवत पाणीवर.
चांगलं वरण पाणी, वर पाणी चांगलं आहे.
थांबा, फिरवट थांब, उभा करते.
हा, हो, आला निवळ.
हा, निवळ आहे पाणी. घे सावकाश.
अजून थोडं वर एवढं हळूहळू वड, हळूहळू तसं.
पण चारशे पावणे चारशे पासून सप्लाय होईल दुसरीकडे.
हम्म, आता आला पूर्ण निवळ आहे का?
मी पाच कुठं काय नाही.
निवळ आलंय पाणी.
आता पूर्ण निवळ आलाय.
या क्लिअर दिसायला.
जरा किती किती वेळा तिथे एकदा दाखवा.
थोडा.
हे काय भाभी आहे का? कोण आहे?
तिकडं काय गड्डू कोण तिकडे वर सुद्धा आड करणारी ओढून गेला दगडाला तिकडे पलीकडे. येतं ना असं कॅमेरा ढवळतं रेकॉर्डिंग बंद.
ढवळलं का?
काय कळत नाही पुन्हा.
रेकॉर्डिंग थांबवून ती चालू राहते.
रेकॉर्डिंग बंद करतो, काय करतो?
रेकॉर्ड बंद कर.